अरे मातंग समाजातील क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद जर नसते तर पुण्यातील ब्राह्मणाने महात्मा ज्योतिबा फुल्यांचा मर्डर खून केला असता. हे हे सत्य वास्तव दाखवायला पाहिजे चित्रपटात, हे जी मागणी आम्ही करावी का? क्रांतिरक्षक लहुजी सा साळवे, रानोबा महार आणि चिमाजी आप्पा चांभार, महार मांग चांभार समाजातील ही जर माणसं नसती तर पुण्यातील ब्राह्मणाने महात्मा ज्योतिबा फुल्यांचा खून केला असता, हे सत्य आहे. अरे लहुजी वस्ताद होते म्हणून मातंगाचा हा मांगाचा वीर मांगाचा पट्टा क्रांतीवीर लहुजी वस्ताद होते म्हणून एकाही शेंडीवाल्याचा, जानवेवाल्याचा, ब्राह्मणाची फुल्यांच्या केसाला धक्का लावायची सुद्धा हिंमत झाली नाही, हे दाखवावं लागेल आम्हाला. कदाचित भविष्यामध्ये आमचे मुक्ता साळवे सुद्धा चित्रपट येईल, तो आणण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये सविस्तर दाखवू, मग आम्हाला विरोध करून बघा.